Sandhya Live.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. पैठण तालुक्यातील बिडकीन येथील निलज गाव फाटा ते बिडकीन बाजार तळ या रोडवरील बिडकीन पोलीस ठाण्यासमोर खडी घेऊन जात असलेल्या टिपर ट्रकने दुचाकीस्वाराला जोरदार धडक देत चिरडल्याची घटना आज तारीख 29 रोजी दुपारच्या वेळी घडली. या अपघातामध्ये दुचाकीस्वार सोहम विष्णू जाधव वय 17 वर्षीय राहणारा कृष्णापूर असे मयत झालेल्या दुचाकीस्वाराचे नाव आहे. तर स्नेहल संदीप राठोड वय 16 वर्षीय राहणारी फारोळा तांडा बिडकीन असे अपघातात जखमी झालेल्या तरुणीचे नाव आहे. बिडकीन बाजार तळाकडून निलज गाव फाट्यावर जात असलेली दुचाकी क्रमांक MH 20 GG 7659 व निलजगाव फाट्यावरून बिडकीन बाजारतळ दिशेने जात असलेला टिप्पर ट्रक क्रमांक MH GC 9800 यांचा हा अपघात झालाय. घटनास्थळी पोलिसांच्या व स्थानिक नागरिकांच्या मदतीने दोन्ही अपघातग्रस्तांना ग्रामीण रुग्णालय बिडकीन येथे दाखल केलं असता वैद्यकीय अधिकारी डॉक्टर निकिता जोंधळे यांनी सोहम विष्णू जाधव यास तपासून मयत घोषित केलंय. तर स्नेहल राठोड हीस प्रथम उपचार करून पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या घटनेची अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस अधिकारी व कर्मचारी हे करताय. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.